नमस्कार मित्रांनो, रक्षाबंधनापूर्वीच महाराष्ट्र सरकारने Mukhyamantri mazi ladki bahin yojana या महत्त्वाकांक्षी योजनेचे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करून महाराष्ट्रातील तमाम महिलांना एक अनोखं गिफ्ट दिलेलं आहे. उर्वरित महिलांनाही 16 आणि 17 ऑगस्ट या दिवशी उर्वरित महिलांनाही त्यांच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये येणार आहेत. जर तुमच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये आले नाहीत तर काळजी करू नका, तुमच्याही खात्यात 3000 रुपये येणार आहेत. पण त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागतील. सर्वप्रथम तुम्ही नारी शक्ती दूत ॲपमध्ये जो फॉर्म भरला आहे तो फॉर्म मंजूर झाला की नामंजूर झाला ते पहा. नामंजूर झाला असेल तर कोणत्या कारणामुळे नामंजूर झाला ते कारण शोधून तो फॉर्म नव्याने एडिट करून पुन्हा सबमिट करा. जर तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल आणि तरीदेखील तुम्हाला Mukhyamantri mazi ladki bahin योजनेचे 3000 रुपये आले नाहीत तर मात्र तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये आधार कार्ड नंबर लिंक करणं गरजेचं आहे. तुमचा आधार कार्ड नंबर जरी लिंक असेल आणि तरीदेखील तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नसतील तर तुमच्या खात्याची eKYC केली आहे का नाही हे एकदा तपासून पहा. तर बऱ्याच माता भगिनींचे अर्ज अजूनही मंजूर झाले नाहीत किंवा नामंजूरही झालेले नाहीत, ते अजूनही पेंडिंग दाखवत आहे. तर त्याही माता भगिनींचे फॉर्म लवकरच सरकारमार्फत तपासले जातील आणि त्यांनाही त्यांच्या खात्यामध्ये ऑगस्ट महिना अखेरीस किंवा सप्टेंबर महिन्यापर्यंत एकूण 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये येतील. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये Mukhyamantri mazi ladki bahin योजनेचे पैसे आले का नाही ते कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.